नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आपल्या संसारामध्ये अनेक पद्धतीच्या अडचणी असतात किंवा संसारामध्ये सुख, शांती, संपत्ती आपल्याला हवी असते आणि ती कुठेतरी आपल्याला मिळत नसते. यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला स्वामींची सेवा करून या गोष्टी सहज मिळवता येतात. आता मी सुद्धा माझ्या संसारामध्ये खूप मला त्रास होता आणि मी या स्वामींच्या सेवा सुरुवात केल्यामुळे माझ्या संसारातील ज्या काही अडचणी असतील त्या सर्व काही दूर झालेल्या आहेत. तर घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नांदायला लागलेलं आहे. आता आपल्याला बऱ्याच लोकांना वर्किंग असल्यामुळे वेळ मिळत नाही किंवा सकाळी लवकर उठून आपलं काम करायचं असतं, व्यवसाय असेल त्या लोकांनासुद्धा आपला व्यवसाय करायचा असतो. अशा लोकांनी काय करायचं, तर अशा महिलांनी किंवा दादांनी फक्त स्वामींचं नामस्मरण जरी केलं तरीसुद्धा तुमच्यामध्ये खूप बदल घडायला लागतात. घरामध्ये शांती येते, घरामध्ये संपत्ती येते. जी काही अडचण असेल आपल्या घरामध्ये, जे काही संकट येणार असेल ते येण्यापूर्वीच आपले स्वामी ते दूर करताना दिसतात. त्यामुळे आपल्याला अजिबात वेळ नसेल तर तुम्ही कोणत्याही ठिकाणी असाल तर फक्त स्वामींचे जड अंतःकरणातून आपल्याला नामस्मरण करायचं आहे. कारण स्वामींनी स्वतः सांगितलेलं आहे की नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. ज्या ज्या वेळेला आपण स्वामींचे नामस्मरण करत असतो त्या त्या वेळेला आपल्यासोबत स्वामी असतात. त्यामुळे आपल्यावर कोणतंही संकट कधीही येत नाही आणि जर ते आलंच तरी स्वामी ते क्षणात दूर करत असतात. त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही हाऊसवाईफ असतील तर त्यांना वेळ असतो. सकाळचं काम झाल्यानंतर किंवा आपली मुलं, आपले मिस्टर घरातून बाहेर पडल्यानंतर त्यांना वेळ असतो. तर अशा वेळेला त्यांनी अतिशय साध्या सोप्या आणि कमी वेळामध्ये करण्याच्या सेवा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला स्वामींची एक जपमाळ अतिशय मनापासून करायची आहे. एकच जपमाळ करायची, परंतु ती मनापासून केली तर ती स्वामींपर्यंत आपली सेवा लवकर पोहोचते आणि स्वामी आपल्याला आशीर्वाद देतात. काही लोकांना खूप वेळ असतो, त्यामुळे त्यांनी 11 माळ करतात, परंतु अतिशय मनापासून 11 माळी केल्या तरीसुद्धा स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. पण आपल्याला वेळ जर नसेल तर आपल्याला एकच जपमाळ करायची आहे अगदी मनापासून. दुसरं म्हणजे स्वामीचरित्र सारामृतामधील 3 अध्याय नित्य नियमाने पाठ करायचे आहेत. जर आपल्याला एवढासुद्धा वेळ नसेल तर आपण फक्त एकच अध्याय रोजच्या रोज पठण केला तरीसुद्धा तो स्वामींपर्यंत पोहोचतो, आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचत असते आणि त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होत असते. स्वामींच्या कृपेमुळे आपल्याला कोणत्याही पद्धतीची अडचण कधीही येत नाही. त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये लहान मुले असतात, आजारी व्यक्ती असतात, वयस्कर व्यक्ती असतात, तर त्यांच्यासाठी तारक तीर्थ नित्यनियमाने आपल्या घरात बनवलं गेलं पाहिजे.
हा सुद्धा स्वामींच्या सेवेचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, कारण तारक तीर्थ ज्या घरामध्ये बनतं त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट कधीही येत नाही, कारण तारक तीर्थामध्ये खूप मोठी शक्ती आहे आणि त्यामुळे स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. घरामध्ये रोजच्या रोज tarak mantra हा म्हटला गेला पाहिजे. त्यासाठी आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे, पाण्याने भरलेला किंवा तांब्या जरी घेतला तरीही चालेल. स्वामींच्या समोर बसून आपल्याला त्यावरती उजवा हात ठेवायचा आहे आणि स्वामींच्या समोर बसूनच आपल्याला tarak mantra म्हणायचा आहे. आता हा tarak mantra आपण एक वेळा म्हणू शकतो, अतिशय मनापासून जर एक वेळा म्हटला तरीसुद्धा स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात. वेळेनुसार आपण 3 वेळा किंवा 11 वेळासुद्धा tarak mantra म्हणू शकतो. आणि हे तारक तीर्थ आपल्या घरातील सर्व लोकांना द्यायचं आहे आणि आपल्या घरातील ज्या काही अडचणी असतील, घरामध्ये कटकटी असतील, वादविवाद असतील, त्यासुद्धा या तारक तीर्थामुळे कमी होताना आपल्याला दिसतात. त्यामुळे आपल्या संसारामध्ये सुख, शांती, संपत्ती आणि समृद्धी जर हवी असेल आपल्याला, तर आपल्याला या गोष्टी नित्यनियमाने रोजच्या रोज करायच्याच आहेत. swamiseva सोडायची नाही आहे. जर आपल्या मनामध्ये असा प्रश्न येत असेल, एवढी सेवा करूनही आपल्याला जर स्वामी आपलं काही ऐकत नाहीत असं जर वाटत असेल, तर आपण swamiseva सोडायचा कधीही विचार करू नये. कारण जी काही आपली कर्मे असतात त्यानुसार आपल्याला आपल्या कर्माचं फळ मिळत असतं. या उलट swamiseva केल्यामुळे आपल्या ज्या काही अडचणी आहेत, आपल्या कर्मामुळे आपल्या ज्या अडचणी वाढलेल्या आहेत त्यासुद्धा कमी होताना दिसत असतात. त्यामुळे swamiseva कधीही सोडू नये. उलट जास्तीत जास्त स्वामींची सेवा करावी, मनापासून त्यांना वंदन करावं, त्यांचं नामस्मरण करावं. प्रत्येक दिवस हा स्वामींच्या सेवेमध्ये, त्यांच्या आठवणीमध्ये घालवावा. कारण आपल्या मागण्या, आपल्या इच्छा काय आहेत हे स्वामींना सर्व काही माहीत असतं. त्यामुळे आज ना उद्या ते आपल्याला त्याचं फळ देणारच असतात. फक्त त्यांच्यावरती विश्वास, त्यांच्यावरती श्रद्धा आपली कायमची असली पाहिजे. सातत्याने त्यांची सेवा आणि त्यांच्या ज्या काही छोट्या मोठ्या सेवा असतील, नामस्मरण असेल, ते आपण करत राहिलं पाहिजे. काहीतरी केलं तरच आपल्याला सर्व काही मिळेल. स्वामींची अगदी छोट्यातली छोटी सेवा जरी आपण करत असेल तर आपल्याला स्वामी सर्व काही देऊन जातात. त्यामुळे सेवा सोडण्याचा कधीही विचार करू नका. आपल्या संसारामध्ये सुख, शांती, संपत्ती येण्यासाठी आपल्याला स्वामींच्या या छोट्या छोट्या सेवा करायच्या आहेत. यासाठी जास्त वेळ काही लागत नाही. फक्त अर्धा तास आपल्याला या सेवा छोट्या छोट्या करण्यासाठी लागतो. आणि जर आपण वर्किंग वगैरे असेल तरीसुद्धा आपण फक्त नामस्मरण केलं तरीसुद्धा स्वामींना चालते. स्वामींनी असं कुठेही म्हटलं नाही की माझ्या दिवसभर तुम्ही सेवा करत बसा. फक्त स्वामींच्यावरती विश्वास आणि श्रद्धा अजिबात कमी होऊ देऊ नये. एवढंच फक्त मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth, श्री गुरुदेव दत्त.